मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सौ. प्राजक्ता आनंद हेदे आपली एक रचना सादर करत आहे. माझ्या रचनेचे शीर्षक आहे पदवीधर. नव्या उमेदीचे पदवीधर, नव्या उमेदीचे पदवीधर नोकरी शोधत फिरत राहतात, नोकरी शोधत फिरत राहतात, रात्रंदिवस एक करून मुलाखत देत राहतात. असंख्य परीक्षा देऊनही, असंख्य परीक्षा देऊनही सरकारी नोकरी मिळत नाही. असंख्य परीक्षा देऊनही सरकारी नोकरी मिळत नाही. आरक्षण नावाचा तिढा सुटता काही सुटत नाही. रोजगाराची हमी देत सारेच आता फसवतात. रोजगाराची हमी देत सारेच आता फसवतात. उच्च शिक्षित तरुणांना का बरे असे लुबाडतात? थकल्या पायांनी घर गाठावं, थकल्या पायांनी घर गाठावं, नोकरीचं काय असं दार विचारतं, नोकरीचं काय असं दार विचारतं. कोरड्या भाकरीचं ताटही मग, कोरड्या भाकरीचं ताटही मग रोजगार हवा असं सांगत राहतं. तुटपुंज्या पगारासाठी, तुटपुंज्या पगारासाठी असंख्य शर्ती मान्य होतात. तुटपुंज्या पगारासाठी असंख्य शर्ती मान्य होतात. बेरोजगारीचा एक शिक्का, बेरोजगारीचा एक शिक्का परावर्तित होतो मग रोजगारात, परावर्तित होतो रोजगारात.